मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. ओके, आपण मागील आठवड्यापासून सर्व तबल्यावरती ताल हे व्हिडिओ बनवत आहे तालांचे. मागील आठवड्यामध्ये आपण ताल केरवाचा हा पहिला व्हिडिओ आपण बनवलेला होता. सर्वांनी त्याच्या कमेंटमेंट चांगले दिलेले आहेत, सर्वांचे व्ह्यूज भरपूर आलेले आहेत. त्या पद्धतीनं जे काय विद्यार्थ्यांना क्लासला जाऊन शिकता येत नाही किंवा त्यांना जाण्याची साठी त्यांना परत, कारण काय वेळा काय होतं, क्लास हा दूर वरती असतो, तिथपर्यंत त्यांना पोचता येत नाही त्यांच्या वेळेअभावी, त्याकरता हा व्हिडिओ मी आपल्या माध्यमातून हा बनवत आहे. ओके, तर ताल दादरा हा ताल आज आपण काय करणार आहे, अभ्यास करणार आहोत. ओके, ताल दादऱ्याची माहिती कशी आहे, मात्रा सहा आहे त्याच्या, ही किती एकूण मात्रा किती आहे त्या सहा, भाग दोन आहेत, तीन तीन मात्रेचे. ओके, खंड किती आहेत दोन, किती किती मात्रेचे आहेत तीन तीन मात्रेचे. ओके, टाळी एक आहे पहिल्या मात्रेवर, काल एक चौथ्या मात्रेवर. आता हा ताल सांगायचं कसा सिस्टमॅटिक, तर ताल दादरा मात्रा सहा भाग दोन तीन तीन मात्रेचे, टाळी एक पहिल्या मात्रेवर, काल एक चौथ्या मात्रेवर. ओके, तर हा ताल सांगत असताना पहिला आपण हातावरती म्हणत म्हणून घेऊया, परत ठेका वाज म्हणून घेऊया आणि मग परत तबल्यावरती कसा वाजवायचा हे आपण पाहूया. चला तर आपण सुरू करूया. ओके, आता पहिला आपण स्टेप बाय स्टेप घेऊया. पहिल्यांदा मात्रा हातावरती कशा पद्धतीने म्हणायचे हे समजून घेऊया. मी पहिला मात्रा सहा सांगितले, आता सहा मात्रा कशा म्हणायच्या हातावरती, एक, बरोबर, पहिल्या मात्रेवर टाळे आहे, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, एक दोन तीन, चौथ्या मात्रेवरती काल आहे, चार पाच सहा. ओके, सोपं आहे अतिशय. परत हा झाली एक पट लय झाली, आता ही दुप्पट लय कशी करायची, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, आता ही झाली ह्या मात्रेचं. आता ठेका कसा म्हणायचा हातावरती हे समजून घेऊया. धा धी ना धा तीन, अतिशय सोपा आहे आणि महत्वाचा ताल आहे, कारण दादरा ज्याला वाजवता येतो त्याला गणपतीची आरती, पुन्हा दत्तात्रयांची, पुन्हा शंकराची, आपल्या सर्व देवतांची, असं स्पेसिफिक सांगण्यापेक्षा सर्व देवतांची आरती जर वाजवायचं जर आपल्याला येत पाहिजे असेल, शिकायचं असेल तर ताल दादरा हा अतिशय येणं आपल्याला हा येणं खूप महत्वाचं आहे. त्याकरता हे ताल पूर्णपणे समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओके, धा धी ना धा तीन ना धा धी ना धा तीन. आता ही झाली एक पट लय. आता ही दुप्पट मध्ये कसं म्हणायचं, धा धी ना धा तीन धा धी ना धा तीन ना धा धी ना धा तीन ना धा धी ना धा तीन. मी अनेकदा रिपीट करतो, धा धी ना धा तीन धा धी ना धा तीन ना धा धी ना धा तीन ना धा धी ना धा तीन. ओके, आपण हातावरती म्हणून दाखवलेला आहे. आता हा ताल तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवला जाईल याची आपण माहिती घेऊया. ओके, धा. ओके, दोन्हीकडे वाजवायचं आहे धा, परत धिन दुसरं अक्षर, नंतर ना तबल्यावरती धा धी ना. ओके, ही झाला पहिला भाग. आता दुसरा भाग कसा आहे? धा ती ना. ओके, धा धी ना धा तीन ना धा धी ना धा तीन ना. ओके, धा धी ना धा तीन ना. ही झाली एकपट लय. आता दुप्पट लयमध्ये कसं वाजवता येईल? धा धी ना धा धी ना धा तीन ना धी ना धा तीन ना. ओके, धा धी ना हे बरोबर धा तीन ना, लक्षात आलं आपल्या? धा धी ना धा तीन ना. ओके, तीन दोन्हीकडे वाजवायचं आहे, धीन दोन्हीकडे वाजवायचं आणि परत तबल्यावरती फक्त ना वाजवायचं आहे. धा धी ना धा तीन ना. ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी.